आपल्या पोरीसाठी साठी हे बघा हे चाललेलं आहे आता याच्या माग पुढे गाडी गेलेली आहे दुसरं या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंडगिरी आहे या ठिकाणी तुम्हाला मी आता विज्युअल्स काही दाखवणार आहे म्हणजे आमदार आणि त्याच्या सहकारी इतकी दहशत पसरून राहिले शहरामध्ये आमदारांचा एक व्हिडिओ माझ्याकडे आहे तो तुम्हाला मी दाखवतो आणि तुम्हाला शेअर करतो लागलेस आमदार पुढे आहे आणि शंभर मोटरसायकल त्याच्या मागे आहे आणि त्या शंभर मोठ्या सोको तर दोनशे माणसं आहेत आणि सर्वच सर्व गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत जळगाववरून आणलेले आहे त्या ठिकाणी पाच गाड्या पाच सात गाड्या ज्या कार त्यांच्या मागे धावता आहे त्याही ज जळगाव शहरातल्या आहे जैनाबाद म्हणून जो कुख्यात भाग आहे गुंडागर्दीचा भाग आहे तिथून आणलेले सारेचे सारे गुंड आहेत आणि गुंडगिरी पोलिसांच्या निदर्शनास आम्ही लावून दाखवून दिलेली आहे पोलिसांनी आता त्या ठिकाणी एस आर पी पाठवलेली आहे आणि या ठिकाणी गुंडागर्दी करून दहशतवाद करून आमदारच या ठिकाणी हे कृत्य करत आहे आणि उलट चोराच्या उलट्या बोबा याप्रमाणे आरोप करत आहे मी तर पुराव्यानेशी तुम्हाला हे सगळेच्या सगळे विज्युअल्स तुमच्या तुम्हाला दाखवतो या ठिकाणी दाखवतो म्हणजे आमदार पुढे आणि शंभर मोटरसायकली मागे कुठला नियम आहे आणि दहशतवाद चाललेला आहे सगळ्याचा सगळा ही गुंडागर्दी का चाललेली आहे याच्यासाठी आपल्या पोरीसाठी हे बघा हे चाललेलं आहे आता याच्या पुढे गाडी गेलेली आहे आमदारांची आणि या मोटरसायकली त्याच्या मागे आहे शंभर मोटरसायकली आहे आणि दुसरं तुम्हाला दाखवतो हे अजून आहे मोटरसायकल येऊनच राहिलेले आहे शंभराच्या वर मोटरसायकल दोनशे माणसां गुंड आहे सगळेचे सगळे हे हिस्ट्री सिटर गुंड आहे तळीपार गुंडा, गुंडा, गुंडा आहे या ठिकाणी आणि दुसरा एक विजुअल याच्यामधला दाखवतो तुम्हाला की त्या ठिकाणी आमदारांची गाडी समोर आहे गाडी समोर आहे आणि त्याच्या गाडी मागे जे आहे ह्या अशा जैनाबादच्या गाड्या यांचे नंबर पाहिले तर जैनाबाद म्हणजे त्या गुंडांचे नंबर आहे मला माहिती आहे मी सगळ्यांना जवळपास ओळखतो की जैनाबाद वगैरे सगळे गुंड माझ्या ओळखीचे आहे हे गुंड आता या ठिकाणी आले आहे आणि मला भीती आहे की आता हे बूथ कॅप्चरिंग करू शकतील आणि बूथ कॅप्चरिंगच्या भी ह्याच्या त्यांनी या ठिकाणी हे सगळं केलेलं आहे पोलिसांकडे या संदर्भात ज्या तक्रार केलेली आहे पोलिसांनाही या ठिकाणी शंभर शंभर गाड्या त्याच्या मागे याची माहिती आहे आणि या ठिकाणी मग आमदाराच्या मागे पाच गाड्या जा ज्या जैनाबादच्या गुंडांच्या त्या शस्त्र आहे शस्त्रास्त्रास इथे आहे या छोट्याशा गावामध्ये असे प्रकार आम्ही कधी पाहिले नाही पण हा जे अनुभवत आहे आणि त्यामुळे भीती आहे निवडणूक आयोगावरही आम्ही या संदर्भातली सूचना केलेली आहे पोलिसांनी या संदर्भामध्ये तक्रार केलेली आहे